नमस्कार मंडळी, आज आपण ऐकणार आहोत मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार आणि श्री महालक्ष्मी व्रताची अतिशय पवित्र कथा. हा महिना भगवान श्रीकृष्णाने मासानां मार्गशीर्षोहम असे म्हणून स्वतःचा आवडता महिना जाहीर केला आहे आणि त्या महिन्यातील गुरुवार समृद्धी, सौभाग्य आणि शांततेचा अत्यंत शुभ दिवस मानला जातो. पण या दिवसामागे एक खोल अर्थ आहे, एक जुनी दंतकथा आहे आणि एक अद्भुत शिकवण आहे, जी आजही तितकीच सत्य आणि उपयुक्त आहे. चला तर या व्रतामागील कथा, कारण आणि त्याचं महत्त्व जाणून घेऊया. या कथेमागे एक साधा पण फार मोठा संदेश आहे. समृद्धी टिकते नम्रतेने आणि नष्ट होते अभिमानाने. याच कारणामुळे ही कथा घडते. द्वापार युगातल्या सौराष्ट्र देशात भद्रश्रवा नावाचा राजा राज्य करत होता. तो ज्ञानी, दयाळू आणि धर्मप्रिय होता. राणी सुरतचंद्रिका अत्यंत सुंदर, सुशील, पण मनात थोडा गर्व. राजकन्या श्यामबाला निर्मळ, विनम्र आणि भक्तिमय. एके दिवशी महालक्ष्मीने विचार केला, कोणत्या घरी मी जाऊ? जिथे श्रद्धा आहे, आदर आहे, तिथेच मी वसते. हे विचार करून देवीने म्हातारीचं रूप घेतलं. फाटकी वस्त्रे, काठी, अगदी साधं रूप. ती राजमहालाच्या दाराशी आली. दासीने तिला थांबवले, विचारलं, कशासाठी आलीस? म्हातारी म्हणाली, मी द्वारकेची कमलाबाई, तुमच्या राणीला भेटायला आले. दासीला जिज्ञासा आली, कारण म्हातारीच्या शब्दात काहीतरी दिव्यता जाणवत होती. राणी बाहेर आली आणि ती लगेच संतापली. कोण रे तू थेरडे, इथे कशाला आलीस? जा, निघून जा. तिच्या आवाजात तिरस्कार होता आणि तिच्या शब्दांनी महालक्ष्मीचा अपमान झाला. देवी शांतपणे वळली, पण तेवढ्यात राजकन्या श्यामबाला धावत आली. तिने म्हातारीला नमस्कार केला, तिचे पाय स्पर्श केले आणि म्हणाली, आजी, रागावू नका. माझी आई चुकली आहे. मी तुमची क्षमा मागते. या प्रेमाने भरलेल्या शब्दांनी महालक्ष्मी प्रसन्न झाली. देवी म्हणाली, बाळ, मी तुला व्रताची पद्धत सांगते. श्रद्धेने पाळलीस तर तुझ्या घरात सुख समृद्धी येईल. श्यामबाला आणि दासी दोघींनीही व्रत सुरू केलं. त्यांची स्थिती सुधारली, जीवनात प्रकाश भरला. पण दुसरीकडे राणी आणि राजावर दारिद्र्य आणि दुःख उतरलं. राज्य गेलं, वैभव नष्ट झालं आणि जीवनात अंधार दाटला. मग एक दिवस राजा आपल्या मुलीकडे गेला आणि तिच्या आदरातिथ्यात मन भरून आलं. परतीला मुलीने दिलेला धनाने भरलेला हंडा राणीने उघडला, पण त्यातला धन कोळशात बदललेला होता. ही होती महालक्ष्मीची शिकवण. जिथे अहंकार आहे तिथे माझा वास नसतो. पुढे राणीचं मन बदललं. तिने व्रत केलं आणि हळूहळू तिचं वैभव परत आलं. ही कथा आपल्याला दाखवते, श्रद्धा, विनम्रता आणि कृतज्ञता हेच खरे लक्ष्मीचे स्वरूप आहे.
या कथेमागील महत्त्व अतिशय खोल आहे. लक्ष्मी म्हणजे केवळ पैसा नाही. लक्ष्मी म्हणजे समाधान. लक्ष्मी म्हणजे घरातील शांतता आणि लक्ष्मी म्हणजे चांगुलपणा. या व्रताचा पहिला अर्थ, नम्रता टिकली तर कृपा टिकते. दुसरा अर्थ, व्रत फक्त उपवास नाही, व्रत म्हणजे मन पवित्र करणं. तिसरा अर्थ, जीवनात मिठासारखं संतुलन आवश्यक आहे. हेच संतुलन राजकन्या श्यामबालाने आपल्या पतीला समजावलं होतं. आता पाहूया या व्रताची योग्य पद्धत, थोडक्यात पण स्पष्ट स्वरूपात. पूजा जागा स्वच्छ करून रांगोळी करा. स्वस्तिक काढा आणि चौरंग ठेवा. लाल कपडा घालून त्यावर चक्र करा. कलशात पाणी, दूर्वा, सुपारी, शिक्का ठेवा. कलश बाहेरून हळद कुंकूने सजवा. आंब्याची पाने आणि नारळ स्थापित करा. श्रीयंत्र समोर ठेवा. दिवा लावा. षोडशोपचार पूजा करा. फळं, मिठाई, दुधाचा नैवेद्य दाखवा. कमळ अर्पण करा. लक्ष्मी नमनाष्टक वाचा. कथा ऐका किंवा वाचा. संध्याकाळी पुन्हा दिवा लावा. दुसऱ्या दिवशी कलश पाणी घरात शिंपडा. शेवटच्या गुरुवारी सवाष्णी कुमारिका पूजन करा. ही पूजा फक्त विधी नाही, ती घरात चांगली ऊर्जा आणणारी एक सुंदर परंपरा आहे. या व्रताने आपला अहंकार वितळतो, मन शांत होतं आणि लक्ष्मीचा प्रकाश घरात स्थिर होतो. शेवटी एकच संदेश, जिथे प्रेम आहे, जिथे कृतज्ञता आहे आणि जिथे स्वच्छ भावना आहे, तिथे महालक्ष्मी राहतच राहते.